नमस्कार, मी कृष्णा राजशेखर.
द्यायला 19 तारखेला नाटक बघायला 19 फेब्रुवारी दुपारी 3:30 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे रणरागिणी ताराराणी.
रणरागिणी ताराराणी या नाटकात मी येसुबाईंची भूमिका करते आणि ही भूमिका करायला मला खूप आनंद होतोय, कारण इतकं तेजस्वी व्यक्तिमत्व आहे आणि ते साकारायला मिळणं, त्या प्रोसेस, नाटकाच्या प्रोसेसमधून जाणं, त्यांच्याबद्दल आणखी जाणून घेणं, हे सगळं मला खूपच आनंद देत आहे. आणि येसुबाई महाराणी ज्या होत्या त्या महाराणी तर होत्याच, पण कुलमुखत्यार पदाचा कार्यभार पण त्यांनी सांभाळला होता. निर्णय क्षमता त्यांच्या अंगी होती, धाडस होतं, धडाडी होती, करारीपणा होता. तर ह्या सगळ्या गोष्टी साकारायला मिळत आहेत याचा खूप आनंद आहे आणि हे माझ्यासाठी पण खूप इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल कॅरेक्टर आहे. खूप घरी पण सगळ्यांना खूप छान वाटतंय. माझे आजोबा मराठी अभिनेते राजशेखर आणि माझे बाबा स्वप्नील राजशेखर यांच्या नंतरची पिढी म्हणजे आता तिसरी पिढी म्हणून मी या कलाक्षेत्रात आली आहे. साधारण एक 4-5 वर्ष मी या क्षेत्रात काम करते आणि हे माझं चौथं व्यावसायिक नाटक आहे. आणि आत्ताच माझं चाणक्य हे सुद्धा नाटक चालू आहे, त्याचेही प्रयोग होत आहेत आणि सेम टाईम मला हे नवीन नाटक करायला मिळतं आहे. दोन्ही भूमिका यातल्या पिरियॉडिकल आहेत, पण तो चाणक्यमधला काळ 3500 वर्षांपूर्वीचा आहे, 2500 वर्षांपूर्वीचा आहे आणि हा आता शिवकालीन काळ आहे. तर पॅरलल या दोन्ही भूमिका करताना मला खूप मजा येते. नाटकाचा अनुभव खूपच सुंदर आहे. टीम अतिशय छान आहे. सगळे सहकलाकार आणि आमचे लेखक, दिग्दर्शक आणि सगळी टीम खूपच सुंदर आहे. सगळे खूप मेहनत घेत आहेत. यामध्ये काही साहस दृश्य असणार आहेत. तलवारबाजी जी मी याआधी कधी केली नव्हती, तर ते मला नव्याने शिकायला मिळतं आहे. त्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतो आहे आणि आता प्रयोगाची वाट बघतोय की ते आम्हाला लवकरात लवकर प्रेक्षकांसमोर सादर करायला मिळावं. नेपथ्यामध्ये पण खूप वैविध्य आहे, कारण वेगवेगळे लोकेशन्स आपल्याला दाखवायचे आहेत. रायगड आहे, जिंजी आहे, औरंगजेबाचा दरबार असणार आहे.
नमस्कार, मी TanishaVarde. Ranragini Tararani हे आमचं नवीन नाटक घेऊन मी तुमच्या भेटीला आहे.
तर सेट पण सगळ्यांना खूप आवडेल.
मंदिर दादर येथे.
लेखक आहेत युवराज पाटील आणि ते योगायोगाने कोल्हापूरचे आहेत आणि मीही कोल्हापूरची आहे आणि आम्हाला एकत्र काम करायला मिळतं आहे.
रणरागिणी ताराराणी यांच्याबद्दल बोलायचं झालं तर शाळेत असताना आपल्याला त्यांचा इतिहास फार कमी पोहोचला आपल्यापर्यंत.
तर लेखन अतिशय अप्रतिम झालेलं आहे. त्यांचे संवाद बोलताना मलाच गुजबम्प्स येतात.
ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे आणि जेव्हा माझ्याकडे ही भूमिका चालून आली तेव्हा सेकंदभर थोडं वाईट वाटलं, कारण इतके वर्ष लागले आपल्याला एका इतक्या स्ट्रॉंग फिमेल वॉरियरबद्दल जाणून घ्यायला.
सो अतिशय मला मज्जा येते ते करताना आणि दिग्दर्शक पण खूप इतके ते सगळ्यांना सांभाळून घेऊन काम करतात. मला त्यांच्याबरोबर काम करताना खरंच मजा येते. म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याला काही चुकत असेल तर ते अगदी जवळ येऊन आपल्याला ती करेक्ट करतात आणि कम्फर्टेबल ठेवतात ॲक्टरला, त्यांना पात्र शोधू देतात.
आणि त्याचसोबत खूप बरंही वाटलं, कारण हे त्यांचं 350वं जयंती वर्ष आहे आणि त्याच्या शुभमुहूर्तावर शिवाजी मंदिर दादर ट्रस्टने त्यांचं पहिलं नाटक
त्यामुळे मला फारच मजा येते या दोघांबरोबर काम करताना.
आणि या भूमिकेसाठी कसा तुम्ही अभ्यास केलाय, काय वाचलंय का?
प्रस्तुत करायचा निर्णय घेतला आणि ते म्हणजे रणरागिणी ताराराणी.
मला जेवढं आपल्याकडे YouTubeवर काही व्हिडिओज असतात किंवा Googleवर असतं, Wikipediaवर असतं, काही पुस्तकं असतात, तर त्यातून मी वाचायचा प्रयत्न करते आहे.
Ranragini Tararani ह्या हंबीरराव मोहितेंची कन्या आणि छत्रपती शिवाजी राजांची सून, राजाराम महाराजांची बाई.
आणि त्यांच्याबरोबर तलवारबाजी आणि लाठीकाठी ही अगदी एक महत्त्वाचा भाग आहे, जो मला या नाटकात नव्याने शिकायला लागतोय.
लहानपणापासूनच त्यांना स्वराज्याबद्दल खूप निष्ठा होती आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वराज्य जपण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा 7 वर्षाचा खूप महत्त्वाचा काळ होता, ज्याच्यात
तर त्यासाठी पण आम्ही खूप मेहनत घेतोय. म्हणजे तालीम आमची 10 ते 5 तालीम असते आणि त्यानंतर 4 तास वेगळे काढून आम्ही रोज इथे त्या तलवारबाजीची प्रॅक्टिस करतोय. सो हे एक लाईफ स्किल मला या नाटकाच्या निमित्ताने शिकायला मिळतंय.
शिवजयंतीला हे नाटक येणार आहे, तर प्रेक्षकांना त्याबद्दल सांगा.
त्यांनी बरेच गडकिल्ले राखले, जिंकले आणि त्याबद्दल आत्ताच्या पिढीला माहीत असणं, त्यांचा संपूर्ण इतिहास माहीत असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हा इतका सुंदर योगायोग म्हणता येईल की तारा राणींचं, शिवरायांच्याबद्दलचं हे नाटक आम्ही सादर करतो आणि शिवजयंतीच्या दिवशीच पहिला प्रयोग होतोय.
आजकालच्या पिढीला आणि एस्पेशली मुलींना हे समजणं खूप गरजेचं आहे की त्या साऱ्याच रणरागिणी आहेत.
तर सगळ्या प्रेक्षकांनी जरूर पाहायला यावं आणि आपण शिवजयंती स्टेजवर 19 फेब्रुवारीला एकत्र साजरी करूया.
आणि नकळत सारे घडलं हे माझं नाटक करायला मिळालं.
जय शिवराय.
As an